समाज प्रबोधनकार निवृत्ती महाराज देशमुख हे कायम आपल्या कीर्तनामुळे चर्चेत असतात. कीर्तनाच्या माध्यमातून ते समाजात जनजागृतीचं काम करतात, म्हणजेच समाज प्रबोधनाचे काम करतात. अतिशय विनोदी भाषेमध्ये ते आपलं म्हणणं लोकांसमोर मांडतात आणि ऐकणाऱ्यांना देखील त्यांचं म्हणणं देखील पटवून देतात. शेतकरी, लग्न, कर्जबाजारीपणा, तरुण मुलं मुली, समाजात बदलत चाललेल्या रूढी परंपरा, सासू सुनेची मजेशीर भांडणं या अशा अनेक विषयांच्या माध्यमातून इंदुरीकर महाराज हे त्यांचं म्हणणं विनोदी भाषेत लोकांसमोर मांडतात. आजच्या काळामध्ये लग्न म्हणजे एक प्रतिष्ठेचा विषय बनलेला आहे. यामध्ये एक सामान्य कुटुंब पैशाने भरडून निघत आहे. ज्या लोकांकडे पैसे नाहीत ते लोक देखील कर्ज वगैरे काढून किंवा संपत्ती विकून गहाण ठेवून इतरांना दाखवण्यासाठी शाही थाटामाटात लग्न करतात आणि अजून कर्जबाजारी होतात. परंतु असं करू नका, लग्न अगदी साध्या पद्धतीने करा आणि आपले अंथरूण पाहून पाय पसरा असे संदेश देखील इंदुरीकर महाराज आपल्या कीर्तनातून देत असतात. ते फक्त हे सगळं लोकांनाच सांगत नाहीत तर स्वतः देखील त्या गोष्टी पाळतात आणि आचरणात आणतात. नुकताच इंदुरीकर महाराज यांच्या मुलीचा साखरपुडा पार पडला. इंदुरीकर महाराज यांची मुलगी ज्ञानेश्वरी आणि साहिल चिलाप यांचा नुकताच साखरपुडा पार पडला. संगमनेरमध्ये या साखरपुड्याचं आयोजन करण्यात आलं होतं. अत्यंत साध्या पद्धतीने हा साखरपुड्याचा कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमाला अनेक मान्यवर सुद्धा होते. साखरपुड्यात मान्यवरांचा सत्कार सुद्धा झाला, तो देखील अगदी साध्या पद्धतीने हार, पुष्पगुच्छ, शाल देऊन. इंदुरीकर महाराज यांचा होणारा जावई साहिल चिलाप हे बांधकाम व्यावसायिक असल्याची माहिती समोर येत आहे. त्यांचा मुंबईमध्ये मोठा व्यवसाय आहे. माध्यमातून समोर आलेल्या माहितीनुसार साहिल चिलाप हे पुणे जिल्ह्यातील जुन्नर येथील मूळचे रहिवासी आहेत. ते उच्च शिक्षित असून गावाकडे त्यांची मोठ्या प्रमाणात बागायती शेती सुद्धा आहे आणि व्यवसाय सुद्धा ते करतात.